ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुनाच्या रथाचं वर्णन भाग दुसरा. ओवी आहे एकशे एक्केचाळीस. ज्ञानदेव अर्जुनाच्या रथाचं वर्णन करत आहेत. ध्वजस्तंभावरी वानरू, तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंगधरू अर्जुनेसी. रथावर लावलेल्या निशाणाच्या खांबावर शंकराचा प्रत्यक्ष अवतार असलेला वानर म्हणजे मारुती होता व शारंगधर श्रीकृष्ण अर्जुनाचा सारथी होता. ज्ञानदेव अर्जुनाच्या रथाचं वर्णन करत आहेत. श्रीकृष्ण व अर्जुन त्या रथावर स्वार होते. अर्जुनाच्या ध्वजावर शंकराचा अवतार असणारे हनुमान होते, तर श्रीकृष्ण त्याचे सारथी होते. वैकुंठीचा राणा श्रीकृष्ण व शंकराचा अवतार असणारे हनुमान हे पांडवांच्या बाजूला असल्यामुळं ज्ञानदेवांनी त्या रथाला विजयाचं सार म्हटलेलं आहे. हा रथ अर्जुनाला कसा मिळाला व त्याच्या रथावरील निशाणावर हनुमान का होते या कथा महाभारतात आलेल्या आहेत. रथसंबंधीची कथा. श्वेतकी राजाने केलेल्या यज्ञातील हविष्यान्न आणि घृत सेवन करून अग्नीला अग्निमांद्य जडले होते. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यावर उपाय म्हणून खांडव वन जाळण्यास सांगितलं. पण खांडव वनात तक्षक राहत होता. जेव्हा जेव्हा अग्नी खांडव वन जाळण्याचा प्रयत्न करी तेव्हा तेव्हा त्या तक्षकाचं रक्षण करण्यासाठी इंद्र भयंकर पर्जन्यवृष्टी करत असे. त्यामुळे तो खांडव वन जाळू शकला नाही. तेव्हा ब्रह्मदेवानं अग्नीला सांगितलं की जेव्हा नरनारायण ऋषी श्रीकृष्ण व अर्जुन रूपात अवतार घेतील तेव्हा त्यांच्या मदतीने तू खांडव वन जाळू शकशील. म्हणून अग्नी अर्जुनाकडे आला व म्हणाला की मी जेव्हा खांडव वन जाळीन तेव्हा वरून बरसणाऱ्या जलधारा व वनातून बाहेर पडणारे प्राणी यांना तू अडव. त्यावेळी अर्जुनाने अग्नीकडे आपल्या बाहुबलाला अनुरूप धनुष्य, शीघ्रपणे बाण चालवण्यासाठी कधी न संपणारे बाण व ते बाण वाहून नेण्यास समर्थ असा शक्तिशाली आणि वायुसमान वेग असणारा रथ इत्यादी गोष्टींची मागणी केली. या गोष्टी आपल्याला मिळाल्या तर पुरुषार्थाने जे कार्य करणे शक्य असेल ते सर्व करण्याची तयारी दाखवली. ते ऐकून अग्नी लोकपाल वरुणाकडे आला. त्याने त्याला विनंती केली की सोमराजाने आपल्याला जे दिव्य धनुष्य व अक्षय भाता दिला आहे ते सर्व आपण मला द्या. तसेच ध्वजावर कपी असलेला असा रथही मला आपण द्या. वरुणाने त्याची विनंती ऐकली व त्याने त्याला गांडीव धनुष्य, अक्षय भाता आणि रथ दिला. तसेच भगवान श्रीकृष्णांच्या करता सुदर्शन चक्र आणि कौमोदकी नावाची गदा दिली. वरुणाने दिलेल्या रथाच्या ध्वजेवर श्रेष्ठ कपी विराजमान होता. महाभारतकार त्याचे वर्णन करताना म्हणतात, तस्याम तु वानरो दिव्य सिंह शार्दूल केतन.
त्या ध्वजावर सिंह व वाघाप्रमाणे भयंकर दिसणारा वानर बसलेला होता. त्या वानराकडे पाहून असं वाटत होतं की जणू हा शत्रूंना भस्म करून टाकेल. पांडव वनवासात असताना हनुमानाने भीमाचे गर्भहरण केले होते. पांडव जेव्हा वनवासात होते तेव्हा अरण्यात फिरत असता अकस्मात एक सुगंधी कमळ वाऱ्याच्या झोताबरोबर आले. ते सुगंधी कमळ पाहून द्रौपदीनं भीमाला आणखी तसली कमळं आणण्याची विनंती केली. भीम कमळांच्या शोधात गंधमादन पर्वतावर निघाला. तेव्हा वाटेत हनुमान त्याची वाट अडवून बसले होते. भीमाने जेव्हा तुच्छतेने हनुमानांना वाटेतून सरकण्यास सांगितले तेव्हा हनुमानाने सांगितले की मी वृद्ध आहे, मला उठण्याची ताकद नाही, तेव्हा तूच माझी शेपटी उचलून बाजूला कर. तेव्हा कितीही जोर लावला तरी भीमाला त्यांची शेपटी बाजूला करता येईना. तेव्हा भीम हनुमानांना शरण गेले. हनुमान भीमाला म्हणाले की हे कुरुनंदना, हा मार्ग मनुष्यांसाठी अगम्य आहे, म्हणून मी तुझा मार्ग अडवला आहे. या देवमार्गाने जात असता तुझा कोणी तिरस्कार करू नये, तुला कोणी शाप देऊ नये, म्हणून मी तुला येथून पुढे जाऊ देणार नाही. आणि तू ज्या कमळाच्या शोधात येथे आला आहेस ते सरोवर तर येथेच आहे. भीमाच्या आत्यंतिक आग्रहाखातर हनुमानाने भीमाला समुद्रोल्लंघनाच्या वेळी घेतलेले आपले रूप दाखवले. संपूर्ण कदली वनाला आच्छादित करून गंधमादन पर्वतापेक्षाही ते उंच झाले. त्यांचे ते विशाल शरीर दुसऱ्या पर्वताप्रमाणेच भासत होते. लाल डोळे, टोकदार दाढा आणि वक्रभुवयांनी युक्त असा त्यांचं मुख दिसत होतं. आपली शेपटी हलवीत ते सर्व दिशांना घेरून उभे होते. आपल्या थोरल्या भावाचे ते विशाल रूप पाहून भीम आश्चर्यचकित झाला. भीमही वायुपुत्र व हनुमानही वायुपुत्र, म्हणून हनुमान भीमाचे ज्येष्ठ बंधू ठरतात. नंतर हनुमानाने कुबेराच्या वनात असलेल्या सुगंधी कमळाच्या सरोवरांचा मार्ग भीमाला सांगितला आणि भीमाला म्हणाले, अरे तुझी इच्छा असेल तर मी हस्तिनापूरला जाऊन धृतराष्ट्राच्या पुत्रांना ठारही मारीन किंवा पत्थरांचा वर्षाव करून सारे हस्तिनापूर धुळीला मिळवेन अथवा दुर्योधनाला बांधून तुझ्या पुढे हजर करीन. तुला काय हवं असेल ते माग. तेव्हा भीम म्हणाला, हे वानर शिरोमणे, आपण म्हणालात म्हणजे माझ्यासाठी हे सर्व कार्य आपण केल्यासारखंच आहे. माझी इतकीच इच्छा आहे की आपण माझ्यावर प्रसन्न व्हा, माझ्यावर आपली निरंतर कृपा असू दे. हनुमानाने भीमाला वचन दिले की हे महाबली वीरा, तुम्ही जेव्हा बाण व शक्तीच्या आघाताने व्याकुळ झालेल्या शत्रुसेनेत घुसून सिंहनाद कराल त्यावेळी मीही गर्जना करेन व तुमचा सिंहनाद आणखी मोठा करेन. अर्जुनाच्या ध्वजावर बसून मी शत्रूंचे प्राणहरण करणारी अशी भीषण गर्जना करेन, त्यामुळे तुम्ही लोक शत्रूंना सहजगत्य मारू शकाल. असे वचन देऊन हनुमान नंतर अंतर्धान पावले. अशी कथा महाभारतात आलेली.
ज्ञानदेव म्हणतात की ध्वजस्तंभावरी वानरू. या संबंधी सोनोपंत दांडेकरांच्या प्रतीत आलेलं कथानक असं आहे की महाभारतीय युद्धाच्या आधी काही दिवस श्रीकृष्ण व अर्जुन यमुनेच्या काठी फिरायला गेले होते. अर्जुनाला आपल्या धनुर्विद्येचा गर्व झाला होता. तो श्रीकृष्णांना म्हणाला, रामांना पूर्वी लंकेत जाण्याकरता सेतू बांधायची काय गरज होती? त्यांना बाणांचा पूल उभारता आला नाही का? कदाचित ते धनुर्विद्येत निष्णात नसावेत. तेव्हा त्याचे गर्भहरण करण्याकरता श्रीकृष्णांनी त्याला पूल तयार करण्यास सांगितले व हनुमानांना त्यावरून जाण्यास सांगितले. पण हनुमंतांचा पाय लागताच तो पूल तुटला. तेव्हा अर्जुनाचं गर्भहरण झालं. श्रीकृष्णांनी पुन्हा बाणांचा पूल करण्यास सांगितलं व त्यावेळी त्यांनी पुलाला खालून सुदर्शनाचा आधार दिला. तेव्हा हनुमान पुलावरून गेले तरी पूल तुटला नाही. तेव्हा हनुमान प्रसन्न झाले व अर्जुनाने केलेल्या विनंतीप्रमाणे युद्धाच्या ध्वजावर बसण्याचे मान्य केले. हनुमानांना शंकराचा अवतार असंही ज्ञानदेवांनी म्हटलेलं आहे. शंकर भस्मासुराला प्रसन्न झाले व ज्याच्या डोक्यावर तो हात ठेवील तो जळून भस्म होईल असा वर दिला. तेव्हा भस्मासूर शंकरांच्याच डोक्यावर हात ठेवायला निघाला. मग भस्मासुराला ठार मारण्याकरता विष्णूंनी मोहिनीचे रूप घेतले होते. ते रूप पाहण्याची शंकरांना इच्छा झाली. ती त्यांनी विष्णूला सांगितली. विष्णूंनी पुन्हा मोहिनी रूप घेतले तेव्हा त्या मोहिनीला पाहून शंकरांचे वीर्यस्खलन झालं. एका ऋषींच्या शापामुळे स्वर्गातील पुंजिकास्थली नावाची अप्सरा अंजना नावाच्या वानरीच्या रूपात जन्माला आलेली होती. ती कपिराज केसरीची पत्नी होती. त्या दाम्पत्याला संतती नव्हती. एकदा ती एका पर्वताच्या शिखरावर एकटीच बसली होती. मनात विचार येत होता की आपल्याला एखादा पुत्र असता तर. त्यावेळी अचानक वारा वाहू लागला. वाऱ्याने ते शंकराचे वीर्य अंजनीच्या कानाच्या मार्गाने तिच्या गर्भात स्थापित केले. त्यावेळी अंजनी संतापली. तेव्हा वायुदेव घाबरले व अंजनीच्या सम्मुख हात जोडून उभे राहिले व म्हणाले, माझा काही अपराध नाही, आपणच पुत्राची इच्छा केली होती. मी शंकराचे वीर्य आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहे. यात जर माझा अपराध असेल तर क्षमा करावा. आपल्याला सर्व शक्तिमान सर्व गुण संपन्न पुत्र होईल. यथासमय अंजनी प्रसूत होऊन तिला पुत्र झाला, तेच हनुमान. म्हणून त्यांना पवनपुत्र किंवा शंकराचा अवतार असं मानतात. महारुद्र हनुमान की जय असे घोषणाही प्रसिद्ध आहे. नंतर श्रीकृष्णांनी व पांडवांनी शंख वाजवला. तो भाग आपण उद्या पाहू.